A seven News आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad. आजचे ठळक बातम्या.
नगर परिषदेच्या वतीने मान्सून पूर्व नाले सफाईचे काम जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या आदेशान्वये व नगर परिषदचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील नाले सफाईचे काम सुरू करण्यात आले आहे. शहरातील ला लहान मोठे नाले सफाईचे काम सुरू करण्यात आले असून शहरातील विविध ठिकाणी असलेल्या लहान मोठ्या नाल्यांची सफाईचे काम करण्यात येत असून अनेक भागात पावसाळ्यात पाणी नागरिकांच्या घरात जात असते. त्या त्या दृष्टिकोनातून नाले सफाईचे काम जे सी बीच्या सहाय्याने सुरू करण्यात आले आहे. हिंगोली नगर परिषदच्या वतीने विविध नगरात नाल्या तुडुंब भरल्या आहेत. कोठेही पाहन पाणी वाहते नसल्यामुळे या नाल्यांचे पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांना दुर्दंगी दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. जून महिना दहा दिवसावर येऊन ठेपलेला असताना पावसाळ्याच्या तोंडावर हिंगोली नगरपालिकेने विविध प्रगा प्रभागामध्ये नाली सफाई करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले असून काही ठिकाणी जे सी बीच्या सहाय्याने नाली खोदण्याचे काम चालू आहे, तर काही ठिकाणी मनुष्यबळाच्या सहाय्याने नाली सफाईचे काम जोरात सुरू आहे. यावेळी हिंगोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, नगर अभियंता प्रतीक नाईक, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, अभियंता काकडे, अभियंता वसंत पुतळे, देवीसिंग ठाकूर, संदीप घुगे, दिनेश वर्मा यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार व मुख्याधिकारी अरविंद मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मान्सून पूर्व तयारी म्हणून शहरातील आपले मोठे नाले, मध्यम व लहान नाले असे मिळून एक टोटल एकोणसत्तर नाले सफाईचं काम नगर परिषदेच्या वतीने चालू आहे. त्यानिमित्ताने आज आपण बावनखोलीमधील इथं पावसाळ्यामध्ये जे पाणी येते त्या पाण्याचा निचरा व्हावा, ते पाणी नदीपर्यंत जावं यासाठी नाला खोदकाम आणि जे गाळावलेला नाला आहे त्या नाल्याची सफाईचं काम हाती घेतलेलं आहे. याच पद्धतीने शहरातील उर्वरित राहिलेली सुद्धा नाले मान्सूनपूर्व पूर्ण करण्याची आमची नगर परिषदेची तयारी आहे. त्यानुसार आम्ही काम करणार आहोत.
ते फक्त शहरातल्या सर्व भागात राबवणार का कुठं?
नाही, शहरातील सर्व भागातले जे आमच्याकडे काही डाटा आहे त्या बऱ्याचशा सखोल भागामध्ये पाणी जाते. त्या भागातून पाणी काढण्याचा मागच्या वर्षी जे पाणी घुसलं होतं शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी, ते पा यावेळेस तशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी उपाययोजना म्हणून आपण शहरातल्या जास्तीत जास्त नाले सफाई करण्याचं काम करणार आहोत.